या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. घराचे दार वाजल्याने बाहेर आलेल्या महिलेने काही अंतरावर जाऊन परत येताना तिघांनी पाठलाग केला. त्यांना तुम्ही कोण असे विचारल्याने त्यांनी महिलेस लाकडाने फरशीचे तुकडे फेकून जखमी केले. पाच ऑक्टोबर रोजी दुपारी एकच्या सुमारास दोन नंबर झोपडपट्टीत हा प्रकार घडला. या प्रकरणी जहीर मुनीर शेख, राहणार दोन नंबर झोपडपट्टी, सोलापूर यांनी सलगरवस्ती पोलीस ठाण्यात अशफाक मौला शेख याच्यासह अन्य दोघे अशा तिघांविरुद्ध फिर्याद दिल्याने गुन्हा नोंदला आहे. यातील फिर्यादी ही घरामध्ये काम करीत होती. दार वाजल्याने ती बाहेर आली असता बाहेर कोणीच नव्हते. काही अंतरावर शेजारी राहणाऱ्या मीनाक्षी मादर यांच्या घरापर्यंत जाऊन त्या परत येताना पाठीमागून तिघे येत असल्याचे त्यांना दिसले. त्यांना तुम्ही कोण आणि कशासाठी आलात हे विचारणा केल्याने यातील आरोपी अशफाकसह तिघांनी महिलेला मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार बोराडे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an